32 रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचे रण चांगलेच तापले. निवडणुका उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबागेत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून वाजत गाजत रॅली काढून जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून वंचितच्या उमेदवार चव्हाण यांनी देखील अर्ज दाखल केल्याने मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी राज्यभरात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील लोकसभेचे उमेदवार यांना पोषक वातावरण असल्याचे सांगितले. रायगड मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारसंघातील जनतेला बदल हवा असून प्रचार प्रसारात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, 32 रायगड लोकसभा उमेदवार कुमुदिनी चव्हाण, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, दक्षिण जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, दक्षिण महासचिव सागर भालेराव, उत्तर महासचिव वैभव केदारी, महाराष्ट्र प्रदेश दिव्यांग समन्वयक ॲडव्होकेट सचिन गायकवाड, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड आदींसह राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून मी सावित्रीची लेक म्हणून आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. आणि एक असं सांगायचं आहे की एक महिला काय करू शकते याचं चुणूक बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब यांनी बघितली आणि मला ही संधी दिली. पहिला बेरोजगारीचा मुद्दा असेल, कारण का माहिती आहे का, कोकणामध्ये ना अनेक प्रकारची सृष्टी, अगदी निसर्ग आहे, खूप अगदी सुंदर प्रकारचा समुद्र आहे, परंतु बेरोजगारी मात्र खूप प्रमाणामध्ये आहे. म्हणूनच की काय बडोद्यामध्ये, पुण्यामध्ये, सुरतमध्ये आपली लोकं तिकडे जातात, परंतु छोटे मोठे धंदे आहेत, छोटे आपल्याकडे असणाऱ्या आंब्याच्या बागा आहेत, काजू आहे, याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग होऊ शकतात. आपल्याकडे मासेमारी आहे, आपल्याकडे असणारा कोळी बांधव समाज आहे, त्यांच्यासाठी आपण छोटे उद्योग करू शकतो. असे अनेक मुद्दे आहेत, परंतु आजचा माझा पहिला मुद्दा आहे तो बेरोजगारी. मला आव्हान मुळीच वाटत नाही. मी सावित्रीची लेक आहे, मी जिजाऊची लेक आहे. कारण आव्हान यासाठी वाटत नाही का स्त्री शक्ती ही अफाट असते.
स्त्री कधीच हरत नाही. स्त्री आहे म्हणून हे जग आहे. आणि आव्हान अजूनही या कारणासाठी सांगते, मला वाटतं का आव्हान नाही आहे. मी मागे नेहमी सांगत असते की मी जिंकण्यासाठी उभी आहे, कोणाची मतं घेण्यासाठी, कोणाला हरवण्यासाठी अशासाठी नाही आहे. आणि माझं नेहमीचं वाक्य आजही असेल, अंदर की बात है, तीन MLA मेरे साथ है.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.